नमस्कार, मी सायली देशपांडे. आज आपण भगवद्गीतेतल्या अंतरंगाबद्दल जाणून घेऊया. भगवद्गीता ही भारतीय तत्त्वज्ञानाचा मूलाधार आहे. पहिला मानसशास्त्रज्ञ म्हणून आपण भगवंत श्रीकृष्णांचं नाव घेऊ शकतो. या भगवद्गीतेच्या अंतरंगाकडे बघत असताना यामध्ये फक्त कुरुक्षेत्रावर द्विधा मनस्थितीत असलेला अर्जुन आणि त्याला उपदेश करणारा कृष्ण इतक्याच पुरती ही गीता सीमित नसून या अनेक अध्यायांमध्ये मानवी मनाच्या प्रत्येक पैलूंचा विचार केलेला दिसून येतो. की प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात रोज जगत असताना अनेकविध संकटं, कधी नैराश्य येतं तर कधी ताणतणावांना तोंड देता देता नाकी नऊ येतात. अशा सगळ्या उद्विग्नावस्थेमध्ये आपल्या मनाला शांत करून त्याला समजावून आणि त्याची उत्तम प्रकारे समजूत घालून त्यावर मार्ग काढणं हा एक वेगळा दृष्टिकोन भगवद्गीता आपल्याला देताना दिसते. अर्जुन विषाद योगापासून सुरू झालेला हा अठरा अध्यायांचा प्रवास जवळजवळ इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला भेटीला येतो की आपल्याला थक्क व्हायला होतं. भगवद्गीता ही फक्त भगवंतांनी सांगितली आणि अर्जुनाने ऐकली या दुहेरी भूमिकेतनं मर्यादित न राहता त्यामागे असलेला सखोल विचार, मानवी मनाची असलेली उत्तम विचारांची बैठक आणि निर्णय तत्परता या तीन सूत्रींवर ही संपूर्ण श्रीमद भगवद्गीता आधारलेली दिसून येते. सांख्ययोगामध्ये उदाहरण बघायचं झाल्यास ज्यावेळेला विषाद अवस्थेमध्ये असलेला अर्जुन कुरुक्षेत्रावर जातो, प्रथमदर्शी सैन्याचं निरीक्षण केल्यानंतर त्याच्या मनात असा विचारही येतो की मला नकोय हे युद्ध वगैरे, माझे सगळे आपलेच आहेत आणि आपल्यांविरुद्ध काय युद्ध पुकारायचं. त्यावेळेला मात्र त्याच्याशी जो काही वर्ताव कौरवांनी केलेला आहे याचा त्याला विसर पडतो. आपलं सुद्धा बरेचदा असंच होतं की आपल्याला कोणी आपल्यावर कुरघोडी करत असताना म्हणा किंवा आपण बरोबर असून सुद्धा चुकीच्या काही गोष्टी जर आपल्याबद्दल झाल्या तर आपण माफ करून देतो, पण जिथे धर्माचा विषय येतो त्यावेळेला मात्र कर्तव्यापासून दूर होता कामा नये हा संदेश तिथे कृष्ण देताना दिसतात. सांख्ययोगामध्ये सुद्धा कृष्ण त्यांना हेच सांगतात की तुला हे वाटतंय की हे तुझ्या हातून मारले जाणार आहेत, पण तू जरी यांचा वध केला नाही तरी भविष्यात मात्र यांना मृत्यू हा प्राप्त होईलच, कारण जन्माला आलेला प्रत्येक मनुष्य हा कधीतरी मृत्यूला प्राप्त होतो. त्या आशयाने एक श्लोक सुद्धा त्याच्यासमोर भगवंत उद्धृत करतात आणि तो असा, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः.
अर्थात या देहामध्ये असलेला जो आत्मा आहे हा कोणीही जाळू शकत नाही, याला कोणी सुकवूही शकत नाही, याच्यावर कुठल्याही बाह्य गोष्टींचा परिणाम होणार नाही. तेव्हा हे अर्जुना, हातात शस्त्र घे आणि आता या युद्धाला सज्ज हो एका नवीन ऊर्जेसह. जर भगवद्गीतेचा हा अभ्यास वर्ग आम्ही लवकरच सुरू करत आहोत. आपल्याला अशीच अंतरंगातली गीता जाणून घ्यायची असेल तर निश्चितपणे संपर्क साधा. धन्यवाद.